अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत गुरुवारच्या दिवशी करायचे उपाय काय, आपण गुरुवारच्या दिवशी काय काय केले पाहिजे. आणि गुरुवार हा आपल्या सर्वांच्याच आवडीचा वार आहे, कारण तो स्वामी समर्थांचा वार आहे. आपण जे स्वामी समर्थांचे जे सेवेकरी आहेत त्यांचा गुरुवार हा सर्वांचाच आवडीचा वार आहे. मग गुरुवारच्या दिवशी आपण काय केले पाहिजे? गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर आपण काय करायचं, तुळशीला 2 ते 3 चम्मच कच्चे दूध अर्पण करायचे आहे. हे केल्यामुळे आर्थिक अडचणी लवकरात लवकर कमी होऊन पैसे मिळण्यास मदत होते, आपल्या अडचणी कमी होतात. आणि दुसरी गोष्ट जर म्हटलं तर गुरुवारच्या दिवशी जर काही महत्त्वाचे काम करण्यासाठी आपण जर बाहेर जाणार असतो, घराच्या बाहेर पडणार असताल, तर त्या दिवशी पिवळ्या रंगाची मिठाई आणून आपण श्री विष्णूंना किंवा माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे आणि नंतर प्रसाद म्हणून ती आपण खायची आहे व ती खाऊन नंतर बाहेर निघायची. असे केल्यामुळे आपले जे आपण हाती घेतलेले काम आहे ते पूर्ण होण्यास मदत होते. आणि गुरुवार हा तिसरी गोष्ट, गुरुवार हा विष्णूंचा आवडता दिवस आहे. म्हणून काय करायचं, पिवळ्या रंगाचा विष्णूंना आवडणारा रंग हा पिवळा आहे. म्हणून शक्यतो गुरुवारच्या दिवशी आपण पिवळे रंगाचे कपडे घालायचे. ते नसतील तर आपण एखादा पिवळा रुमाल वगैरे काही पण गुरुवारच्या दिवशी जर आपण कोणतं कार्य हाती घेतलं असेल, कोणती मोठं कार्य, आणि ते होण्यासाठी आपण काय करायचं, गुरुवारच्या दिवशी पिवळे वस्त्र किंवा पिवळं शर्ट, पिवळा रुमाल जे काय आपल्याकडे असेल ते आपण घेऊन म्हणजे ते घालायचं. असे केल्यामुळे काय होतं, आपण आपल्या कामाला यश मिळते व आपण जे काम करणार आहोत त्याच्यामध्ये आपण परिपूर्ण होतो. एवढे मी माझे दोन झालेली सेवा श्री स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते. आणि माझ्या या चॅनलला माझे व्हिडिओ कसा वाटला हा तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि मी जे काय उपाय सांगते ते मी मला म्हणजे जेवढे माहिती केंद्रामधून मला जेवढी माहिती भेटते त्याच्या आधारे मी सांगते. मी काय कोणती म्हणजे हे ब्राह्मण वगैरे नाही आहे किंवा वेदशास्त्र असं काही नाही आहे. जे माझ्या पद्धतीने केंद्रामधून मला जेवढी माहिती मिळते तेवढी मी तुम्हाला सांगण्यामध्ये तुम्हाला सांगत असते. माझ्याकडनं जर काही चुकत असेल तर तुम्ही मला कमेंट करून बी सांगू शकतात. श्री स्वामी समर्थ.